की प्रत्येक मुक्कामाला सर्व परिसरातील भाविक सहकार्य करतात जेवणाचे असं आणि आपल्या दिल्लीमध्ये सुद्धा डॉक्टरची व्यवस्था आहे पाण्याची व्यवस्था आहे काय समाजाला सर्व अनुकूल परिस्थिती निर्माण करणारं हे दिल्ली सोहळा आहे आणि या दिंडी सोहळ्यामध्ये काय तुमचं प्रत्येक वर्षी दहा हजार समाज असतो पण यावर्षी मेघ वर्षाने आनंदाचं वातावरण तयार केल्यामुळे अनुकूल परिस्थिती निर्माण झाल्यामुळे सुरुवातीलाच दहा हजार समाज आहे मग पुढं प्रत्येक गावातून काहीतरी समाज निघत असतो आणि वाढता समाज किती हजार जण ही आता मी काही समजू भगवंताकडे ही प्रार्थना आहे आणि प्रत्येकाची प्रार्थना असते की आमचा हा शेतकरी वर्ग सर्व अनुकूल परिस्थिती निर्माण झाली शेतकरी वर्ग यांच्या ठिकाणी सुख शांती समाधान प्राप्त हो भगवंताला आमचं साकडं आहे मागणं आहे आणि सर्वांना आशीर्वाद या भगवंताला असावा ही भूमिका आमची